समाजकारण, राजकारण, अर्थकारण, क्रीडा, सांस्कृतिक, निडर आणि निपक्ष बातम्यांचं व्यासपीठ लोकवृत्त.
नमस्कार, आपण पाहत आहात Lokvrutta News. पाहुयात आज दिवसभरातील ठळक बातम्या. साताऱ्यातील माचीपेठ येथे सर्व्हिसिंग सेंटरमध्ये स्फोट, एक ठार, दोन गंभीर जखमी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा रौप्य महोत्सवी कार्यक्रम संपन्न. बँकेच्या संचालक मंडळाचे तसेच अधिकाऱ्यांचे केले अजितदादांनी तोंड भरून कौतुक. सातारा जिल्ह्यात यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस, तब्बल एक हजार एकशे चोवीस मिलीमीटर पावसाची नोंद. दुष्काळी तालुके आबादानी. राष्ट्रध्वजाच्या अवमान प्रकरणी खंडाळा तालुक्यातील एका कंपनीला पन्नास हजारांचा दंड. केसुर्डी परिसरातील कंपनीला शिक्षा. व्यावसायिक सिलेंडर महागला, ऑक्टोबरमध्ये गृहिणींना अठ्ठेचाळीस रुपये अधिक मोजावे लागणार. त्रेसष्ट वर्षाच्या नराधमाचा आठ वर्षीय चिमुरडीवर अत्याचार, खटाव तालुक्यातून तीव्र संताप व्यक्त. मायणी पोलिसांनी संशयिताच्या मुसक्या आवळल्या. कोरेगाव वन समितीच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत मोरे यांची मागणी. साताऱ्यातील माचीपेठेतील सर्व्हिसिंग सेंटरच्या शेजारी असलेल्या एका दुकानातील ज्वलनशील पदार्थाचा भीषण स्फोट होऊन एक ठार तर दोन जण गंभीर जखमी झाले. ही धक्कादायक घटना आज दुपारी दीडच्या सुमारास घडली. घटनास्थळी बॉम्ब स्क्वॉड आणि श्वान पथकाकडून तपासणी करण्यात आली. मुनीर पालकर वय वर्ष पस्तीस, राहणार गुरुवार परत सातारा असे या भीषण स्फोटामध्ये ठार झालेल्या हारून बागवान आणि उमर बागवान राहणार सातारा अशी गंभीर जखमी झालेल्यांची नावे आहेत. या दोघांवर साताऱ्यातील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
साताऱ्यातील अदालत वाड्याशेजारी माची पेठ आहे. या पेठेमध्ये रस्त्याला लागूनच सर्व्हिसिंग सेंटर आणि एक दुकान आहे. या दुकानामध्ये मुनीर पालकर आणि हारून तसेच उमर हे तिघे बसले होते. यावेळी अचानक शॉर्ट सर्किट होऊन या दुकानातील ज्वलनशील पदार्थाचा भीषण स्फोट झाला. हा स्फोट इतका भयानक होता की मुनीर पालकर हा तब्बल तीस फूट हवेमध्ये उडून डांबरी रस्त्यावर पडला. त्याच्या शरीराच्या अक्षरशः चिंधड्या उडाल्या. यातच त्याचा जागीच मृत्यू झाला. रस्त्यावर रक्ताचा सडा पडलेला होता. इतर दोघे दुकानाच्या शेजारीच रक्तबंबाळ अवस्थेमध्ये पडलेले होते. या स्फोटाच्या आवाजाने संपूर्ण सातारा हादरून गेला. शाहूपुरी आणि सातारा शहर पोलिसांनी या स्फोटाची माहिती मिळाल्यानंतर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. जखमी दोघांना रुग्णालयामध्ये हलवण्यात आले. हा स्फोट नेमका कशामुळे झाला हे जाणून घेण्यासाठी सातारकरांनीही घटनास्थळी प्रचंड गर्दी केली होती.
समर्थ मंदिरहून पोवई नाक्याकडे जाणारा रस्ता पोलिसांनी दोन्ही बाजूने बंद केला होता. प्रत्यक्षदर्शीचे असे म्हणणे आहे, या ठिकाणी एकापाठोपाठ दोन स्फोट झाले. हवेत मोठ्या प्रमाणात पांढऱ्या रंगाचा धूर दिसत होता. या स्फोटामुळे आजूबाजूच्या इमारतींच्या खिडक्यांच्या काचाही फुटल्या. स्फोट इतका जोरदार होता की सुमारे एक किलोमीटर दूरपर्यंत स्फोटाचा आवाज गेला. या संपूर्ण प्रकरणाने सातारा हादरून गेला आहे. जिल्ह्यातील सहकारी संस्थांची मातृसंस्था असलेल्या सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अमृत महोत्सवी वर्षाचा भव्य सांगता समारंभ पार पडला. या सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासहित राज्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी अजितदादांनी बँकेच्या पारदर्शक कारभाराबाबत अधिकारी आणि कर्मचारी यांचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की उत्तम प्रशासन, उत्कृष्ट कार्यपद्धती आणि सुयोग्य नियोजनामुळे राज्यातच नव्हे तर देशातील सहकार क्षेत्रामध्ये सातारा जिल्हा बँक अग्रेसर आहे. बँकवरील ग्राहकांचा विश्वास आणि सहकार्यामुळे बँक आपला अमृत महोत्सव समारंभ उत्साहाने साजरा करत आहे. बँकेने शेतकरी, सभासद, ग्राहक यांच्यासाठी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. आजवर शंभरपेक्षा अधिक विविध पुरस्काराने गौरवलेली गुणवत्ता आणि आधुनिक बँकिंगद्वारे ग्राहकाभिमुख सेवा यामुळे I S O मानांकन प्राप्त असलेली ही बँक असल्याचेही अजितदादांनी नमूद केले.
जिल्ह्यात गतवर्षीचा दुष्काळ संपवत यंदा वरुण राजाने विक्रम करत गतवर्षीच्या पेक्षा दुप्पट हजेरी लावली. यामुळे पावसाळ्यातील चार महिन्यामध्ये सरासरीच्या एक हजार एकशे चोवीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. तसेच यंदा एकशे सत्तावीस टक्के पर्जन्यमान झाले असून यामध्ये दुष्काळी तालुके आबादानी झालेले आहेत.
जिल्ह्यात जून ते सप्टेंबर दरम्यान मान्सूनचा पाऊस पडतो. या चार महिन्यातील पावसावरच वर्षभराचे गणित अवलंबून असते. मात्र गेल्या वर्षी अपुरा पाऊस झालेला आहे, त्यामुळे दुष्काळी स्थिती उद्भवली होती. मात्र यावर्षी जून महिन्यापासूनच जिल्ह्यामध्ये धुवाधार पाऊस सुरू झाला. त्यामुळे मागील चार महिन्यातील पावसाने रेकॉर्ड ब्रेक केला आहे. आता पावसाळा संपला असून यंदा गतवर्षीच्या दुप्पट पाऊस पडला आहे. यामध्ये पाटण तालुक्यात शंभर टक्क्याला थोडासा कमी पाऊस झालेला आहे, तर महाबळेश्वरला सरासरी सुमारे बहात्तर टक्केच पर्जन्यमान नोंद झाले. तर जिल्ह्यामध्ये इतर सर्व तालुक्यात सरासरीच्या शंभर टक्क्याहून अधिक पाऊस झालेला आहे. यामध्ये खटाव तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद झाली असून येथील पाणी प्रश्न हा संपुष्टात आलेला आहे.
खंडाळा तालुक्यातील केसुर्डी येथील थर्मॅक्स बॅबकॉक विल्कॉक्स या आंतरराष्ट्रीय कंपनीमधील एका कार्यक्रमामध्ये भारतीय राष्ट्रध्वजाचा अवमान केल्याप्रकरणी कंपनीच्या व्यवस्थापकासह दोघांना खंडाळा येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाने दोषी ठरवत प्रत्येकी पन्नास हजार रुपये दंड असा एक लाख रुपये आणि दंड न भरल्यास आठ दिवस साधी कैद सुनावलेली आहे.
शंकर पाटील आणि सुहास गर्दे अशी शिक्षा झालेल्यांची नावे आहेत. संबंधित कंपनीला तीन मार्च दोन हजार पंधरा रोजी एका कार्यक्रमात कंपनीच्या कंपाऊंडमध्ये अमेरिका भारतीय राष्ट्रध्वज फडकवण्यात उतार्यावर रेडियमने कंपनीची माहिती दर्शवणारा दिशादर्शक फलक लावले होते. यामुळे भारतीय राष्ट्रीय ध्वजाचा अवमान केल्याचे निदर्शनास आले. त्यानुसार खंडाळा तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणात संशयित मोहन पाटील आणि सुहास गर्दे हे दोषी आढळून आले. यामध्ये आठ साक्षीदार तपासण्यात आले. ॲडव्होकेट स्मिता चौधरी, सरकारी सहाय्यक अभियोक्ता एस डी भोसले यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायमूर्ती कातकर यांनी ही शिक्षा सुनावली.
देशातील नैसर्गिक वायू कंपन्यांनी एकोणीस किलोग्रॅम वजनाच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत एक ऑक्टोबर पासून वाढवलेली आहे. आता एकोणीस किलोग्रॅम वजनाच्या व्यावसायिक एलपीजी गॅस सिलेंडरसाठी एक हजार सातशे चाळीस रुपये मोजावे लागणार आहेत. जुलैनंतर सलग तिसऱ्या महिन्यामध्ये किमतीत वाढ करण्यात आलेली आहे.
सप्टेंबर महिन्याअखेर या सिलेंडरची किंमत सोळाशे ब्याण्णव रुपये होती. यात अठ्ठेचाळीस रुपयांची वाढ करण्यात आली. मात्र चौदा किलोग्रॅम वजनाच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. इंडियन ऑइल कंपनीच्या संकेतस्थळावरील माहितीनुसार एकोणीस किलोग्रॅम वजनाच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नव्या किमती आजपासून लागू करण्यात आल्या आहेत. एकोणीस किलोग्रॅम वजनाच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत एक हजार सहाशे चव्वेचाळीस रुपयांवरून एक हजार सहाशे ब्याण्णव रुपयांवर गेली आहे. आगामी सणांच्या तोंडावर गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये वाढ झाल्याने गृहिणींमधून नाराजी व्यक्त केली जात आहे.
खटाव तालुक्यातील एका गावात दुसरीमध्ये शिकत असलेल्या चिमुरडीवर वृद्धाने अत्याचार केल्याची संतापजनक घटना ही समोर आलेली आहे. नराधम संशयित याला बेड्या ठोकण्यात आल्या असून न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे.
दिलीप हरिबा जाधव, वय त्रेसष्ट वर्षे, राहणार अवतरवाडी, तालुका खटाव असे संशयिताचे नाव आहे. पीडित चिमुरडी खटाव तालुक्यातील एका गावात दुसरीमध्ये शिकत आहे. संबंधित मुलीला घेऊन तिची आई शाळेमध्ये निघाली होती. या दरम्यान वाटेतच संशयित जाधव भेटला. त्याने आपण शाळेकडेच निघालो आहे असे सांगून मुलीला आपल्या दुचाकीवरून नेले. पण तो शाळेत पोहोचण्याऐवजी मुलीला एका निर्जन स्थळी घेऊन गेला. त्याने तिथे तिच्यावर अत्याचार करून तिला जीवे मारण्याची धमकी दिली. मुलीला दुसऱ्या दिवशीच त्रास होऊ लागल्याने तिला दवाखान्यात उपचारासाठी नेले असता तिने सगळी हकीकत सांगितली. यानंतर तिच्या कुटुंबियांनी मायणी पोलीस दूरक्षेत्रामध्ये तक्रार दाखल केली. यानुसार पोलीस निरीक्षक घनश्याम सोनावणे यांनी दिलीप जाधव यांच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. त्याला अटक केली. उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक घनश्याम सोनावणे अधिक तपास करत आहेत.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेअंतर्गत येणाऱ्या बामनोली वनपरिक्षेत्रातील ग्राम परिस्थितिकीय विकास समिती पारगाव तालुका जावलीमध्ये अध्यक्ष आणि सचिवाने संगमताने बनावट कागदपत्रे तयार करून कागदोपत्री खरेदी दाखवून मोठ्या प्रमाणात आर्थिक अपहार केल्याचा धक्कादायक खुलासा सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी केला होता. दरम्यान अध्यक्ष आणि सचिवांवर तातडीने गुन्हा दाखल करावा अशी मागणी करूनही प्रशासनाकडून कारवाई करण्यास वारंवार टाळाटाळ होत असल्याने श्री मोरे यांनी गांधी जयंतीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलेले आहे.
यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना श्री मोरे यांनी सांगितले की विकास कामांच्या नावाखाली कागदोपत्री खर्च केलेल्या निधीचा आणि संपूर्ण खरेदी प्रक्रियेची चौकशी करणे आवश्यक आहे. या समितीची सखोल चौकशी करून संबंधित समितीचे सचिव यांना शासकीय सेवेतून बडतर्फ करून समिती बरखास्त करण्यात यावी. तसेच समितीचे अध्यक्ष, सचिव, खोटी बिले अदा करणारे दुकानदार, लेखापरीक्षक बनावट कागदपत्रे तयार करून या आर्थिक गैरव्यवहारात सहभागी असणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करून शासन निधीचा अपहार, फसवणूक, खोटी बनावट कागदपत्रे तयार करणे, अधिकाराचा गैरवापर करणे, कर्तव्यात कसूर करणे, कटकारस्थान रचणे, बेकायदेशीर कामकाज आदी बाबींची सखोल चौकशी करून क्रिमिनल प्रोसिजर कोड आणि भारतीय दंडसंहिता अंतर्गत संबंधित गुन्हे दाखल करावे, असेही त्यांनी नमूद केले. संबंधित विषयावर दोन महिन्यांपूर्वी तक्रार अर्ज दाखल करून समितीच्या बेकायदेशीर कारभाराची सखोल चौकशी करून अध्यक्ष आणि सचिवावर तातडीने गुन्हे दाखल करावा अशी मागणी करूनही प्रशासनाकडून कारवाई करण्यास वारंवार टाळाटाळ होत आहे. मात्र जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असून या प्रकरणी सह्याद्री व्याघ्राचे उपसंचालक किरण जगताप हे काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
तर हे होतं आजचं लोकवृत्त. समाजामध्ये घडणाऱ्या घटना सर्वात वेगवान आणि जलद पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवणाऱ्या लोकवृत्तमध्ये पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.